अरे या रोडने गेलात ना,
हां,
देवडी माहिती आहे ना, खाण्याची चक्की माहिती आहे का?
अरे इकडे नाही सगळ्याचा.
मग
आता जाऊया आपल्या मेन पॉईंटवर, टार्गेटला. टार्गेट कंप्लीट करूया.
तुला हे तू माझी वाटून ये, सरळ जायला लागेल.
चला यांच्या वाटणं.
त्या रस्त्यानेच जायचं सीधा.
चावी चावी चालू कर. बरोबर आहे का?
गुड मॉर्निंग मित्रांनो, भरल्या ॲडव्हेंचर ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रॉपर मान्सूनला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत या मान्सूनमध्ये कोकणात अनेक डॅम आहेत, त्यामधील हा दुसरा डॅम आणि त्या भागामध्ये दुसरे नैसर्गिक पाण्याचं कुंडसुद्धा आहे, ते आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, ही bike ride असणार आहे खंडाळा मार्केट ते मालगुंड राईड. तिथून आपल्याला मित्र पिकअप करायला येणार आहे.
काही ते घरातच बनवतात सगळं काही.
मोठ्या बोल झाला.
अरे हां, अरे मोठ्याच मध्ये तर लक्षात नाही. हे बघा काका इथे सगळं घरातच बनवतात आणि इथे घरातच गॅरेज बिरेज आहे मस्त पैकी. बाकी काय आम्हाला सांगायची गरज नाही.
चला आता आता जाऊया आपल्या मेन पॉईंटवर, टार्गेटला. टार्गेट कंप्लीट करूया.
जर आपल्याकडे स्वतःचे व्हेकल असेल तर गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली ह्या स्पॉटपर्यंत पोहोचू शकतो.
आणि इथे आता मित्राला फोन करायचा आहे आणि डायरेक्ट आपण जाऊ डॅमवरती.
जसे या गावाजवळ एंट्री केली तसं हा मोबाईलचं नेटवर्कसुद्धा डाऊन झालं.
फायनल आपण या शाळेजवळ पोचलो.
इथे मालगुंड शाळेजवळ आल्यानंतर लेफ्ट मारून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तुला माझी वाटून ये, सरळ जायला लागेल.
इकडे
मित्राला फोन करायला नेटवर्क नव्हतं, अननोन व्यक्ती भेटली, त्याने आम्हाला रस्ता तर दाखवला आहे. आता मोबाईलला नेटवर्क नाही तर आपल्याला एकच पर्याय होता, फक्त लोकांना विचारत आपल्याला त्या स्पॉटपर्यंत पोहोचता येईल.
काय केलं रे? हा बोर्डाचा घेतला, बोर्डाचा.
हे आहे शुभ्रकमळ तलाव, हे आताच नवीन बांधण्यात आलं आहे. इथला नजारा तर खतरनाक दिसत होता. मित्रांना वाटलं हा स्पॉट तर नाही ना.
गेला कुठे? एवढा स्टॉप कर, स्टॉप कर. गेला कुठे?
दादाने रस्ता दाखवला तर खरा, पण मेन पॉईंट तर राहूनच गेला. त्या स्पॉटच्या नादात आम्ही मालगुंड गाव सर्व भटकतच बसलो. मालगुंड गाव भटकून झाल्यानंतर पोरांना लागली भूक. आता वटपौर्णिमा आहे तर इथे आंबे तर खावे भेटणार. शेवटचे आंबे आपल्याला वटपौर्णिमा निमित्त आम्हाला खायला भेटले. मालगुंड गाव इतका मोठा आहे की तिकडला गावातील एकतरी व्यक्ती आपल्यासोबत असला पाहिजे तरच स्पॉट भेटतील.
रस्त्यानेच जायचं सीधं,
बोलतो तरी ऐकत नाही.
रस्त्याने सीधं जायचं वरती. निवडी माहिती आहे ना? पाण्याची चक्की माहिती आहे काय?
आम्ही इकडले नाही, आम्ही खंडाळ्यात आलो.
मग खंडाळा काय आता तिथे मराठवाडीत आहे.
मराठवाडीत कुठे आहे तिकडे? मोठा आहे
हा मोठं हा
पूल आहे.
धरण धरण बांधलेलं.
मराठवाड्यातच मैदान बोलला मला.
अरे या राऊंडने गेलात ना.
हां, फायनली मित्रांनो इथे डॅम भेटले आपल्याला. ते खाली चाललोय. खरं म्हणजे आंबे वगैरे भेटले खरं, आज वटपौर्णिमा होती, आंबे भेटले त्या वडाजवळ.
मालगुंड गाव भटकंती केल्यानंतर इतकं तरी समजलं, या गावात पाणी टंचाई कधी होणार नाही, कारण प्रत्येक गावात पाणी अडवून सिमेंट कॉन्क्रीटचे बंधारे बांधण्यात आले आहेत.
कुठून गेले? तर हा रस्ता आपल्याला पार करून कुठून इथून
पाणी तिकडे
ओय इथं रस्ता पण आहे, खत्री आहे. तर मित्रांनो आम्ही आता आलोय मराठवाडीमध्ये डॅमवरती आणि या डॅमच्या समोर लगतच मंदिर आहे, जबरदस्त मंदिर आहे. मला वाटतं हे शंकराचं मंदिर असेल अंदाजे.
इथे नेटवर्क शून्य आहे, पण सुख समाधान शंभर टक्के तुम्हाला भेटेल. या डॅममध्ये थोडाफार खोल आहे. जर तुम्हाला पोहता येत असेल तर पाण्यामध्ये उड्या मारा, नाहीतर असे रत्नागिरीत सोमेश्वर हे ठिकाण सध्या तरी बंद आहे. सतरा वर्षीय मुलाचा तेथे मृत्यू झाला आहे. तर स्वतःच्या जीवाशी न खेळता काळजी घ्या. आयुष्य खूप मोठं आहे, विचार करा आणि नंतर या ठिकाणी एक्सप्लोर करा. सॅटर्डे संडे ह्या स्पॉटला खूप गर्दी असते. ह्या स्पॉटला आम्ही यायच्या अगोदर कोणीच नव्हतं, त्यानंतर खूपच गर्दी होऊ लागली या स्पॉटला.
उड्या मारायची शर्यत लागल्या आहेत, कोण किती चांगल्या उंच उड्या मारतोय.
प्रत्येकजण आपल्या कलेनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या उड्या मारत होते.
पॉवर बघा, एकावन्न टक्के. आणि बघा सुपर व्ह्यू आहे, खतरनाक व्ह्यू.
मंदिराच्या लगतच हा स्पॉट नयनरम्य हे ठिकाण, अप्रतिम नजारा ह्या ठिकाणाला अजून सुंदर बनवतो हा व्ह्यू पॉइंट, जसं की ह्या मंदिरालगतच वाहणारी नदी. मालगुंडमधील हा स्पॉट खूप प्रसिद्ध ठिकाण. नदीच्या बाजूला मंदिर सुद्धा आहे. दरवर्षी ह्या मंदिरात महाशिवरात्रीला मोठा उत्सव होतो असतो. मालगुंडमधील हे ठिकाण रत्नागिरीपासून एकतीस किलोमीटर अंतरावर तर गणपतीपुळेपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणावरून मंदिराच्या पुढच्या भागाला थंड पाण्याचा कुंड आहे, येथे एक्सप्लोर करायला जाणार आहोत.
खतरनाक गाड्या एक एक
पुढचा स्पॉट नैसर्गिक थंड पाण्याचं कुंड कुठे आहे आम्हाला माहीत नव्हतं. आमच्यासोबत आलेल्या मित्रांनी आम्हाला हे थंड पाण्याचं कुंड आहे कुठे ते दाखवणार आहोत. चला let's go.
आरामात आरामात. सो आज डॅमवरती आंघोळ करून आम्ही दुसऱ्या स्पॉटला आलोय. रील बघितली होती, याच रीलची एक आम्ही एक ब्लॉग ब्लॉग बनवतोय. जो रीलमध्ये आपण बघता आले तो हा स्पॉट होता.
आजूबाजूला गर्द झाडी झुडपांनी हे ठिकाण लपलेलं असल्याने हे ठिकाण इतकं थंड आहे की सर्वजण पोहण्याचा खूपच आनंद घेत होते. सुट्टीचा दिवस इथे इतकी गर्दी असते तर ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी दिसून आली. काही जण दहीहंडी मनमुराद मित्रांसोबत आनंद लुटत होते.
हे दहीहंडी बांधण्याचा प्रयत्न करत होते.
भावानो, आज आम्ही आलेलो आहे मालगुंडला आणि हा मालगुंडचा डॅम्प आहे. आणि आता इथे भरपूर सारी पोरं होते आणि आम्ही सगळे आलेलो होतो आणि आमची काही पोरं वरती गेले आणि आम्ही आता चाललेलो आहे घरी. आणि ब्लॉगमध्ये ही व्हिडिओ येईल, यूट्यूबला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो आणि स- हे पण करा, इंस्टाला जाऊन पण बघा आमचे शॉर्ट व्हिडिओज. आणि चला बाय बाय.
चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे मंदिर आहे, या मंदिराला पण आपण नेक्स्ट टाइम एक्सप्लोर करू.